ठिकाणी जंगल किंवा त्या ठिकाणी वन अध्यक्ष महोदय जमिनी कमी आहेत, परंतु अध्यक्ष महोदय वानर म्हणजे माकड आपण असं म्हणूया, त्यात सगळ्याच या वन्य प्राण्याच्या खूप मोठा धुमाकूळ अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शेतीच्या संदर्भात नुकसान करणं, फळबागांचं नुकसान करणं, अध्यक्ष महोदय मोठ्या पद्धतीनं मंदिरांचं नुकसान करणं, घरांचं नुकसान करणं, अशा सगळ्या नुकसानीच्या संदर्भाने अध्यक्ष महोदय दोन हजार अठराला अध्यक्ष महोदय या ठिकाणी एक त्या ठिकाणी आदेश झाला होता चीफ कॉन्झर्वेटर ऑफ फॉरेस्टच्या कडून की चारशे रुपयाला अध्यक्ष महोदय वानर पकडण्याच्या व्यक्तीला सुद्धा नेमणूक केली होती आणि चारशे रुपये प्रति वानर अध्यक्ष महोदय त्या पद्धतीनं त्यांची पकडायचं आणि एका सुरक्षित ठिकाणी सोडायचं वन्यजीव त्या ठिकाणी अधिनियमाच्या अनुषंगाने. पण अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टींचं पाच वर्ष हे काम उत्तम पद्धतीनं चाललं. आता अध्यक्ष महोदय सत्तावीस सप्टेंबरला अध्यक्ष महोदय अचानकपणे हा जी आर रद्द करण्यात आला आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आज शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागतो. हा पुन्हा जी आर सुस्थिती म्हणजे जशीचा तसा ठेवावा, हा आदेश जशाचा तसा ठेवावा अशी विनंती या निमित्ताने अध्यक्ष महोदय मी करतो. अध्यक्ष महोदय आरोग्याच्या संदर्भाने मी एवढं सांगेल की आज कायदा अध्यक्ष महोदय जर म्हणजे आपण ज्याला म्हणतो की prevention of assault to doctors हा कायदा अध्यक्ष महोदय आज राज्यामध्ये आहे, परंतु अध्यक्ष महोदय हा कायदा असताना सुद्धा आपण पाहतो आहोत की अनेक रुग्णांच्या नातेवाईकांकडून अत्यवस्थेत असलेले रुग्णांसाठी किंवा दगावल्यानंतर किंवा अध्यक्ष महोदय तत्परतेने सेवा दिली नाही किंवा वर्तणूक नीट नाही या सगळ्या कारणाने अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मारहाण आणि डॉक्टर हॉस्पिटलचं नुकसान करण्याचा प्रकार होत असतानाचं चित्र पाहायला मिळतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपली एकच विनंती की हा जो कायदा आहे या कायद्याच्या अनुषंगाने ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी पुरेशा नाहीत. असॉल्ट झाल्यानंतर अध्यक्ष महोदय मारहाण झाल्यानंतर त्या ठिकाणी I P C करावं, पोलिसनी कायदा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा असं त्यात आहे अध्यक्ष महोदय, परंतु तसं होत नाही आणि म्हणून प्रतिबंधात्मक उपाय कराव्यात अध्यक्ष महोदय, तो पण त्यातला एक महत्वाचा भाग आहे.
सन्मान्य सदस्यांनी बसून घ्यावं.
किंवा ट्रिब्युनल त्या ठिकाणी स्थापन करावं आणि सगळ्या स्टेक होल्डर्सला घेऊन अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी न्याय निवाडा व्हावा अशी अपेक्षा आहे, जेणेकरून अध्यक्ष महोदय मानसिकता डॉक्टरची चांगली सेवाभाव देण्याची राहील आणि चांगला सेवा चांगल्या पद्धतीने आरोग्य सेवा त्या ठिकाणी देता येईल. अध्यक्ष महोदय आपण एक जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये अध्यक्ष महोदय बंगालचे आणि बिहारचे खूप मोठ्या पद्धतीनं डॉक्टर्स आज त्या ठिकाणी पाहायला मिळतात, जे बोगस डिग्री, अध्यक्ष महोदय डिग्रीच नाहीये परंतु त्या डिग्री नसताना सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ते काम करतायत. आणि म्हणून माझं एकच आपल्याला सूचना आहे की अशा सगळ्या बोगस डॉक्टरांच्या कडून जीव घेणा अध्यक्ष महोदय रुग्णांवर त्या ठिकाणी उपचार केला जातो, स्टिरॉइड्स दिले जातात अध्यक्ष महोदय, मोठ्या पद्धतीनं हायर रेंजचे अँटीबायोटिक्स दिले जातात आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय कुठल्याही परिस्थितीत या डॉक्टर्सवर सक्तीनं कारवाई केली पाहिजे एवढीच अपेक्षा शासनाकडून आहे. सर्व जे अधिकृत डॉक्टर्स आहेत अध्यक्ष महोदय ग्रामीण भागात काम करणारे सगळ्यांकडून खूप मोठी मागणी ही होतीये, पण शासनाकडून याकडे खूप दुर्लक्ष होतंय आणि म्हणून मी शासनाच्या खास करून गृह विभागाला विनंती करेल या बाबतीतली कारवाई तात्काळ.